साक्षर इंडिया लाईव्ह न्यूजचा दणका, चोवीस तासातच गावकऱ्यांना मिळाला ट्रान्सफॉर्मर. phulambri तालुक्यातील पाल येथील पाबळ शेत वस्तीवरील लाईटचे ट्रान्सफॉर्मर गेल्या दहा ते बारा दिवसापासून जळाले होते. त्यामुळे गावातील नागरिकांना याची मागणी केली होती. संबंधित अधिकारी याकडे लक्ष देण्यास टाळाटाळ करत असल्याने काल dnyaneshwarjadhav phulambri युवक congress कमिटीचे अध्यक्ष तथा उपसरपंच पाल यांनी काल उपकार्यकारी अभियंता यांना निवेदन देऊन उपोषणाचा इशारा दिला. याची साक्षर इंडिया लाईव्ह न्यूजने दखल घेत बातमी प्रसिद्ध केली. याचाच इम्पॅक्ट संबंधित अधिकारी यांनी चोवीस तासाच्या आत ट्रान्सफॉर्मर शेतकरी व गावकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिला. खरोखरच युवक congress कमिटीचे अध्यक्ष dnyaneshwarjadhav यांनी वेळीच निवेदन दिल्यामुळे शेतकऱ्यांना ट्रान्सफॉर्मर मिळाला आहे. साक्षर इंडिया लाईव्ह न्यूजसाठी अमोल कोलते, ब्युरो रिपोर्टर, छत्रपती संभाजीनगर.
या ठिकाणी आपल्या पाल गावातील शेतवस्तीवरील पाबळ शेतवस्तीवरील ट्रान्सफॉर्मर हा गेल्या दहा ते बारा दिवसापासून जळालेला होता आणि वारंवार कार्यालयाशी संपर्क साधला. संबंधित वायरमन, लाईनमन यांनी त्यांच्या कार्यालयाला त्या पद्धतीचा मेसेजसुद्धा दिला होता, परंतु काही अधिकाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि दहा दिवसापासून हा ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी बसविण्यात आलेला नव्हता. त्यांना वारंवार सांगून ते त्याकडे दुर्लक्ष करत होते. त्यामुळे काल मी त्या कार्यालयामध्ये गेलो आणि त्या अधिकाऱ्यांना भेटलो. त्यांना खडसावून सांगितलं, जर तुम्ही चोवीस तासाच्या आत हा माझ्या शेतकऱ्या मायबाप बांधवांचा ट्रान्सफॉर्मर जर तुम्ही त्या शेतवस्तीवर बसवला नाही तर तुम्हाला सुद्धा तुमच्या कार्यालयामध्ये अंधारात काम करावं लागेल. एवढंच नाही तर तुमच्या दालनामध्ये मी उपोषणाला बसेल, असा कडक इशारा मी काल त्यांना दिला. आणि त्यांनी त्या इशारा दिल्यानंतर चोवीस तासाचा अल्टिमेटम होता, त्यांनी अठरा तासाच्या आतच या ठिकाणी हा ट्रान्सफॉर्मर आणून आज या ठिकाणी बसवण्याचं काम या ठिकाणी चालू झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी मी माझ्या सर्व phulambri तालुक्यातील तसेच phulambri विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक डिपार्टमेंटच्या अधिकारी कर्मचाऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही माझ्या शेतकरी मायबापाचा अंत बघू नका व तसेच सुशिक्षित बेरोजगारांना आपल्या कार्यालयामध्ये हेलपाटे मारायला लावू नका. जर तुम्ही अशाच पद्धतीनं माझ्या या शेतकरी मायबापावर जर अन्याय करणार असाल तर हा अन्याय आम्ही कदापि खपवून घेणार नाही. जर अशाच पद्धतीनं वारंवार जर हा शेतकऱ्यावर अन्याय होत असेल तर आम्ही वेळ प्रसंगी कायदा सुद्धा हातात घेऊ आणि आमच्यावरती केसेस झाल्या तरी आम्ही मागं पुढे हटणार नाही. तुम्हाला सुद्धा जशास तसे उत्तर यानंतर दिले जाईल, एवढंच या प्रसंगी आज मी सांगू इच्छितो. आणि यापुढे माझ्या शेतकरी मायबापांना एवढंच सांगतो, ज्या ज्या वेळेस आपल्याला काही अडीअडचणी निर्माण होतील त्या त्यावेळेस हा dnyaneshwarjadhav सर्व ताकदीनिशी तुमच्या पाठीशी उभा राहील. धन्यवाद.
चला, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.